तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
दौंड तालुक्यातील खोर वाखारी परिसरातील डोंगररांगा मुरुम तस्करांनी अवैधरित्या पोखरून अक्षरशः उद्ध्वस्त केल्या आहेत. स्थानिक महसूल प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे निसर्गाचा ऱ्हास होत असून पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहे. खोर वाखारी रोडचा एक वर्षात अक्षरशः चुरा झालाय. अवजड हायवांच्या सततच्या वाहतुकीमुळे खोर वाखारी रस्ता शेवटची घटका मोजत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय. शालेय विद्यार्थी, शेतकरी आणि सामान्य नागरिक यांना याचा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक ग्रामस्थांनी अनेक वेळा महसूल आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे तस्करांचे फावले असून प्रशासनाच्या मूकसंमतीनंच ही लूट सुरू आहे का, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी या घटनेकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. महसूलचा करोडोंचा बुडालेला कर या मुरुम माफियांकडून वसूल करण्यात यावा, अशी मागणी स्थानिक संघटनांनी केली आहे. दौंड तालुक्यातील मुरुम तस्कर मस्तवाल झाले आहेत. या परिसरातील महसूलचे काळूबाळू यांनी करोडोची माया गोळा केली आहे. तहसीलदार यांनी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा येत्या आठ दिवसात अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचं विठ्ठल थोरात, अध्यक्ष, जनहित रक्षक सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य यांनी सांगितलंय.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.